भाजप जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव यांच्या वतीने ठाणेन्हावे शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप. भारतीय जनता पार्टी उत्तर रायगडचे जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव यांच्या पुढाकाराने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत खालापूर तालुक्यातील ठाणेन्हावे गावातील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, विधानसभा युवा मोर्चा प्रमुख प्रसाद पाटील, ठाणेन्हावे ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनाली बद्रिके, ट्रान्सपोर्ट आघाडी अध्यक्ष हरिभाऊ जाधव, उद्योग आघाडी अध्यक्ष रवी मोरे, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष मयूर पाटील, तालुका चिटणीस महेश कडू, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष मुनीर धनसे, मानकिवलीचे माजी उपसरपंच विकास रसाळ, साजगाव विभाग अध्यक्ष भरत महाडिक, विकास सावंत, दिनकर हातनोलकर, निलेश चाळके, शालेय समिती अध्यक्ष कांचन पाटील आदी प्रमुखांसह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.